हाय, हॅलो, नमस्कार. मी तुमचं लाडका विनाश तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो तुमच्या आवडत्या मराठी यूट्यूब चॅनलच्या आणखीन एका नवीन व्हिडिओत. आज परत आपण वरतीच चाललो काजूच्या बागेत. काल अर्धी साफसफाई झाली, आज उरलेली साफसफाई करूया. काल थोडासा पाऊस पण पडला आहे, बघूया वरती जाऊन बघू पाणी वगैरे. ती एवढीशी घेऊन काय होणार आहे, मोठी ती एक मी सोडली. हां चला, आयुष्य येते. आज पप्पू पण आलाय मुंबईवरून, तो येईल मागून थोड्या वेळाने, तोपर्यंत पुढे जाऊ आपण. आताच वर आलोय, थोडं पाणी वगैरे पिऊया, नाश्ता करूया. आज नाश्त्यासाठी पण मॅगी घेऊन आलोय, मॅगी बनवूया आधी, खाऊया आणि मग कामाला सुरुवात करूया. चला जरा चूल पेटवूया. इथे चूल आहे आपली, आपण मागे काजू भाजले होते त्याची चूल आहे, तीच पेटवूया. टोप आणि आणलंय सगळं. चला, पाऊस पडलाय, लवकर पेटेल काय माहीत नाही, बघूया.
फायनली भरपूर प्रयत्नानंतर आपली मॅगी तयार झाली. चला आता खाऊया. कशी झाली काय मॅगी, कशी होते? चांगलीच होते मॅगी, कधी खराब होते? चांगली आली. चला तर मॅगी खाऊ आधी. सकाळी चहा बिस्किट खाऊन आलो तरी भूक लागली परत.
चहा पण घेऊन यायला पाहिजे होती. चहाने थोडी तरतरी तरी येते. तुम्ही बबडीचा पण फोन घेऊन आला.
आंबा पडला,
आंबा पडला, आंबा पडला.
आंबा पडलाय नुकताच फ्रेश. आपली कटिंग करून झाले, ते एक टेकू लावलाय, फांदी खाली आली होती, तोडायचंच राहिलंय. पूर्व आले आणि बाबा आलेत, जेवण घेऊन आलेत आपल्याला.
हा बरे बरे. बाबांनी जरा उशिरा येणार आहेत. ते आजोबा होते एक घरातले, ते वारले, ते त्यांचं कार्य आहे, मग ते कार्य झाल्याशिवाय येऊ शकत नाही, घरातलेच आहेत ना.
मुंबईला कॉल लागलाय.
बाबांनी लेट येतील. हा हा हा, त्याची शाळा चालू होईल ना 14 तारीख.
चपाती आणले, बटाटा चना भाजी आणि चटणी आहे.
सनसन. हा चला, इथे काढून ठेवलंय जेवण, तर जेवायला घेऊया. प्लेट ही आहे,
मला नको प्लेट.
ही एक आहे.
हे कधी पण टाइमपास करतात ते, पान खातायत वगैरे.
पान खाल्ल्याशिवाय पावर येत नाही. चला जेवूया.
काठी ठेवून गेलेलो.
चला जेवण वगैरे झालंय, थोडा बेडवर आडवं पडूया.
तुझं आहे ना?
रानातला बेड आहे, थोडंसं पडूया. पाऊस येईल असं वाटतंय, काळोख केलाय, बरं वाटतंय जरा आडवं होऊन. मास्क सतवतात, त्यात केंबरी आहेत. सकाळी तरी
बाबा नाही आलं.
8:30ला आलो. आता किती वाजले दीदी?
मला काय माहिती, तुम्ही बघा. थांबा, मला पण झोपायचं.
12:45 झाला, 12:45 झाला,
काय
12:45 झालाय. आंबे पडतायत, वारा सुटलाय.
कुठे कुठे
दाखवतो बघा, वारा सुटलाय, झाडं हलतात, आंबे पडायला लागलेत.
तिकडे आहे काय?
आयुष्याने काजू भाजलाय, अर्धाच आहे.
लगेच पडला. अरे खाल्लेला.
त्या वर्षीचा पहिला काजू. ते उरले सुरलेले पाडतायत.
काकी, आपल्याला पण त्यांना बाबांनी तिकडे बनवलं ना, माझ्या बाबांनी त्यांच्या बनवलं नाही ना, पण पावसात कोण पण नाही भेटला.
आहे ते अर्धा आहे. पाऊस पडायला सुरू झालाय,
हा
ते कळेल.
काकाने बाबांची बातमी. काका, काय काय छोटे छोटे झाड आहेत ना, त्यांना पण काजू आले आहेत, तिकडे आहेत ते.
ती पहिली कसली आहे?
ती कसली आहे दीदी बघ जा.
नाही ना, ते आंबे काढायचे, ते आंबे काढायचे.
हा हा आंबे काढायची, घळवाली.
ती हा
चला
कोयती घ्यायची आहे, कोयती तिकडे वर आहे
कोयती घेतला ना ती, काय
कोयती. हा आणि झाडू
झाडू तिथं आहे ना.
तिथे खाली.
चला आता पळूया, पाऊस आलाय, फटाफट फटाफट जायचंय.
मग हे पण आंबट कसे आहे.
पाऊस आला जोरात. इकडे खोपीत आलोय.
वाजले 1 वाजला.
नाही.
पिकं आहेत. झोप आहे तात्यांची.
मी एकटा आलो नाही. ये अवी, ये अवी, एकटाच मी आलेला. असं मारलं आणि मी धूर काढला तर त्यानंतर तू धूर काढलं.
मी ऐकलाच नाही. <laughs> हा, आम्ही नंतर पेटवला.
मला हातात घेतला.
इकडे तात्यांची खोप आहे.
ते पाटला एकटा आलो नंतर.
हा, काय माहिती, मी आवाज नाही ऐकला.
कधी आलं नाही ते? अवी दोन चक्रे आणि तीन चक्रे लागत नाही.
सगळे बसलेत. तात्या काकी आहे. पाऊस जोरात झाला.
पडलेली असेल. चल.
खाली जे मूळ धरते ते.
पाणी जमले माझे.
हे तात्यांचे आहेत काजू. जरा पाऊस कमी होईल मग निघूया.
आता गाडी किती मिळाली?
काका, तुम्ही भिजताय आणि कोणाला पण भिजवताय?
नाही भिजत. झाडाखाली नाही पाणी पडत जास्त.
काय?
झाडाखाली नाही पाणी पडत जास्त. पाऊस आलाय, घरी जाऊ. हा व्हिडिओ इथेच संपवूया. व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा.
परत आता घातल्या.
व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओ पुन्हा नवीन व्हिडिओ. तोपर्यंत टाटा, बाय बाय, धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. Bye bye.